हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे इट्स परी. तर फ्रेंड्स, आजला आहे बुधवार आणि आत्ता वाजलेले आहेत 12 आणि प्रियू गेला आहे स्कूलला आणि मी जाणार आहे बाळाला घेण्यासाठी स्कूलमध्ये. तर कालला मी गावचा व्हिडिओ पोस्ट केला. तो व्हिडिओ मी संडेला शूट केलेला, पण पोस्ट करायला मला वेळ नाही भेटला आहे, त्यामुळे मी कालला पोस्ट केला आहे तो व्हिडिओ. आणि आजला व्हिडिओ म्हटलं बाळाला स्कूलला घ्यायला जाणार आहे, तर तिकडे एक साईबाबाचं मंदिर आहे, बाळाच्या स्कूलच्या तिकडेच आहे. आणि ज्या कॉलेजमध्ये सिनियर कॉलेज, जिथे माझं ग्रॅज्युएशन झालं, ग्रॅज्युएशन म्हणजे 13वी ते 15वीपर्यंतचं जिथं माझं कॉलेज झालं, तर ते कॉलेज मी तुम्हाला दाखवणार आहे आता जाताना. तर मित्रांनो, आजला म्हटलं तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवूयात. नेहमीच घरातल्या रेसिपी वगैरे असतात, गाव असतं, घराच्या आजूबाजूचा परिसर असतो. तर म्हटलं चला बाळाला स्कूलला घेऊ आणि तसंच तुम्हाला तिकडचं देखील परिसर आमचा दाखवता येईल नारायणगावचा. कसं आहे नारायणगावचं साईबाबाचं मंदिर आणि सिनियर कॉलेज जिथे मी शिकली, तर ते कॉलेज देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. रोडने जातानाच दाखवणार आहे, कारण बाळा असल्यामुळे जास्त वेळ पण नाही आतमध्ये जायला वगैरे. तर मी फक्त बाहेरून जाताना तुम्हाला दाखवेल. आणि चला आता आम्ही घरातनं निघतोय. माझ्यासोबत आहे आमच्या समोरचीच तनू, प्रियूची दिदी, कारण ती जर तिला सध्या सुट्टी आहे, ती इंजिनिअरिंगला आहे आणि आता तिची एक्झाम वगैरे झाली आहे. तर ती पण येते प्रियूला घेण्यासाठी माझ्याबरोबर. ती आल्यावरती प्रियूला खूप आनंद होतो, माझी दिदी आली मला घ्यायला. सो ती पण येत असते माझ्याबरोबर जेव्हा तिला वेळ असेल तेव्हा. तर आता आम्ही दोघी पण घरातनं निघतोय आणि जातानाचं रोड, बाळाच्या स्कूलचं शूट आणि तिकडचं शूट तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता आपण निघतोय. Bye bye. Video असाच कंटिन्यू करा, कुठेही स्किप न करता. आणि प्रियूची स्कूल सुटली, मी प्रियूला घेतलं आहे आणि इथे हॉस्पिटलला आली आहे प्रियूला डोस देण्यासाठी. तर आता आम्ही प्रियूला डोस देतो आहे आणि डोस देऊन आता निघणार आहे. आणि आता आम्ही निघलो आहे पुढे सिनियर कॉलेजकडनं. तुम्हाला सिनियर कॉलेज पण दाखवणार आहे आणि तिथून पुढेच मग साईबाबाला जाण्यासाठी रोड आहे. तर आता आमचा हा कॉलेज रोड आहे. मी इथे 3 वर्ष ह्या कॉलेजला होती, सिनियर कॉलेजला. आणि आता कॉलेज सुटलं आहे, काही मुलं घरी चालले तर काहींचं नंतरनं कॉलेज असतं 11:30-12 नंतरनं, तर ती मुलं कॉलेजला चाललेत. सो त्या साईडचा हा परिसर आहे आणि मी गाडी चालवते आणि तनू शूट करते आणि बाळ पुढे बस.
सो फायनली आम्ही आलो आहे आता सिनियर कॉलेजच्या जवळ. आणि हे इथली हा जो परिसर आहे तो माझ्या सिनियर कॉलेजचा परिसर आहे. आणि इकडे असे सुंदर असे झाडे आहे आणि बाजूलाच कॉलेजच्या बाग पण आहे, मस्त गार्डन आहे. आणि हे तुम्ही बघताय, समोर बघू शकता, आपण आलो आहे सिनियर कॉलेजजवळ, जिथे मी कॉलेजला होती. तर हे आहे माझं सिनियर कॉलेज. तुम्ही बघू शकता, खूप मोठं असं हे सिनियर कॉलेज आहे. आर्ट, कॉमर्स आणि सायन्स असं हे कॉलेज आहे नारायणगावचं. आणि भरपूर मोठं असं कॉलेज आहे. आजूबाजूच्या परिसरातले सर्व मुलं इथं कॉलेजसाठी येतात. तुम्ही बघू शकता, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, श्री सिद्धिविनायक उच्च शिक्षण भवन. हे आहे माझं कॉलेज. खूप वर्षांनी मी बघितले आणि खूप वर्षांनंतर मी इकडे आले. मला वाटतंय काहीतरी 9 वर्षानंतर मी इकडे आले, कारण बरेचसे दिवस मी आले नाही कॉलेजला, कारण काही कामच नव्हतं. आणि ह्या साईडला असं बाग आहे आणि आम्ही एक्झाम वगैरे असेल ना तर तेव्हा आम्ही जरा वेळ असायचा तर इथे येऊन आम्ही अभ्यास करायचो. हा पूर्ण परिसर हा कॉलेजचा आहे, तुम्ही समोर बघू शकता. खूप सुंदर असं हे माझं कॉलेज आहे. आणि आमच्या कॉलेजसाठी नक्की कमेंट्स करा, तुम्हाला कसं वाटलं आमचं नारायणगावचं कॉलेज. आणि हे गार्डनच्या सॉरी कॉलेजच्या बाजूचा हा परिसर आहे. आणि बघा किती सुंदर असे झाडे आहे, व्यवस्थित मस्त कटिंग वगैरे केलं आहे. आणि खरंच कॉलेजच्या ह्या बाजूचा परिसर खूपच सुंदर आहे, बघण्यासारखा आहे. कारण बाजूलाच इकडे गणपती बाबाचा डोंगर आहे, जिथे कॉलेज वगैरे आम्ही ह्या डोंगरावर जायचो. आणि इकडे बाजूला सुंदर असं पाट आहे, तुम्ही इकडे बघाल. आणि पाटाला पाणी वगैरे पण असतं, छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये तर खरंचच बघण्यासारखा आहे इकडचा परिसर. आणि हा डोंगर पूर्ण हिरवागार दिसतो पावसाळ्यामध्ये, खूप छान वाटतं. आणि मलाही खूप दिवसातनं येऊन खूप भारी वाटलं इकडे.
आणि आता मी फायनली पोचलो आहे साईबाबांच्या मंदिराजवळ. तुम्ही हे बघू शकता द्वारका माई. छान वाटतंय खूप, खरंच खूप सुंदर असा हा परिसर आहे. आणि मी आत्ता बाजूला इथे गाडी पार्क करते आहे आणि बाजूलाच खूप मोठं असं हे वडाचं झाड आहे. तुम्ही समोर बघू शकता, खूप मोठं आहे. आणि आता आम्ही इकडचं हे बाजूचं मी शूट घेते, तुम्हाला बघायला भेटेल आजूबाजूचा हा परिसर. खूप सुंदर असा आजूबाजूचा हा परिसर आहे. फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, मी आली इकडे.
पॅन्ट धरली आणि बघ.
साईबाबाचं मंदिर आहे नारायणगावचं. सुंदर असं हे मंदिर आहे, तुम्ही समोर बघू शकता. आणि आता आपण इकडे आतमध्ये जाणार आहोत, तुम्हाला मी दाखवते इकडचं.
चले.
आणि माझ्याबरोबर हे तनू आणि इकडे प्रियो आहे. बाळा इकडे शूज बाहेर काढायच्या.
हे कसलं फळ आहे?
काही माहीत नाही बाबा.
काय आहे?
थांब बाबू, शूज येते काढ बाळा, शूज येते का?
बाबा, हे कसलं फळ आहे?
काढ इथे. बाहेरचं घेऊ शकते ना? <laughs> तर मित्रांनो, आम्ही इकडे साईबाबांच्या मंदिराकडे आलेलो आणि इथे ना फोटोसाठी आतमध्ये अलाउड नाही आहे.
बाहेरून दाखवा. हे कसलं फळ आहे बाबा? बेलाचं.
तुम्ही हे बाहेरूनच बघू शकता आणि तुमचं देखील बाहेरूनच दर्शन होईल.
हा, रुद्राक्ष माहिती.
तुम्ही हे बघताय.
ते शेजारचं का?
आणि आता आम्ही जाणार आहोत आतमध्ये दर्शन करण्यासाठी. आणि तुम्हाला हे जरा थोडंसं झूम करून मी बाहेरूनच दाखवते. हे बघा. आणि तुमचं देखील त्यानिमित्तानं दर्शन होईल बाबांचं. तर मित्रांनो, हे इथे हे पुजारी बसलेत. हे बघा, हे साईबाबा मंदिराचे हे करतात, पुजारीच आहेत ना तुम्ही?
पाठीमागं.
हो. तर यांनी सांगितले आतमध्ये अलाउड नाही आहे, पण तुम्ही इथं वरांड्यातून बाहेरून तुम्ही शूट घेऊ शकता. तर हे बघा, मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते.
पाठीमागचा कॅमेरा करा, पाठीमागचा.
तर तुम्ही हे बघू शकता, एवढं सुंदर प्रकारे असं हे मंदिर झालेलं आहे साईबाबांचं इथे. कासोपर्यंत जाऊ शकते? ओके. तर आतमध्ये जायला ते बोलले इथपर्यंत जा, इथपर्यंत जाऊन तुम्ही दाखवू शकता. हे बघा, खूप मोठा असा हे इकडे हॉल पण आहे आणि इथे कार्यक्रम असतात साईबाबांचे. तर इथे भाविक भक्तांसाठी बसण्यासाठी केलेलं आहे. इथे हे समोर दिसते हे देणगी कक्ष आहे. आणि हे बघा, खूप सुंदर अशा प्रकारे हे आतमध्ये आपलं हे साईबाबांचं मंदिर आहे. तुम्हाला हे बघायला भेटत असेल.
खूप छान. हे बघा, तुम्हाला हे दिसत असेल. इथपर्यंत आतमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलं तुम्ही आतमध्ये इथपर्यंत जाऊ शकता आणि तिथलं तुम्ही शूट घेऊ शकता. सो मी आता आतमध्ये आली आहे आणि इकडचं शूट तुम्हाला दाखवते. त्यानिमित्ताने तुम्हाला नारायणगावमधील साईबाबाचं मंदिर कुठे आहे आणि ते मंदिर कसं आहे हे मी तुम्हाला हे आपल्या शूटमार्फत आज दाखवणार आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे साईबाबांचं. तर हा आहे आपला बाहेरचा परिसर आणि आधी हेच होतं बोलले आणि त्याच्यानंतर ना मग तिकडे केले. तर हे बघा, तर हे देखील मी तुम्हाला बाहेरूनच दाखवत आहे, ते देखील दर्शन घेते. हे बघा, आधी हेच होतं, नंतर ना त्यांनी तिकडे ते बनवलंय मोठं. खूप सुंदर असं हे आपलं साईबाबाचं मंदिर आहे नारायणगावचं. आणि इकडे जेव्हा साईबाबांचा कार्यक्रम असतो, आरती असते, तर भरपूर भाविक भक्तांची अशी गर्दी असते आणि इथे उभं राहायला देखील जागा नसते. आणि नेहमीच लोकं तर असं पाया पडायला वगैरे येतच असतात इकडे. आणि मी कॉलेजला होती त्या टायमिंगला आलेली इकडे, खूप वर्ष झालं, परत त्याच्यावरती मी काय आली नाही, त्याच्यावर आत्ताच आले. आणि खूपच सुंदर असा हा परिसर आहे.
तर आपल्याला थोडंसं साईबाबांबद्दल
चला आपण इकडे जाऊ.
हा, तर साईबाबाच्या इथं आहे ना एक भक्त आहे ना, इथं वडाच्या झाडाखाली आहे ना बसला होता तो.
थोडीशी माहिती. हां.
त्याला आहे ना हे आपला नंदी आहे ना 1908 साली साईबाबांनी दिलेला होता, त्याची ते स्मृतिचिन्ह आहे.
अच्छा.
हा, तर त्याच्यामुळे इथे साईबाबाचं मंदिर झालेलं आहे, असं दुसरं काय नाही.
ओके. अच्छा अच्छा.
हा, म्हणजे साईबाबाचं इथं आगमन झालं होतं, पावले लागले होते, म्हणून हे आहे ना त्या स्मृतीसाठी आहे ना साईबाबाचं मंदिर बांधलेलं आहे इथं असं आहे.
अच्छा अच्छा.
बघा तिथे लिहिलेलं आहे तुम्ही.
हो हो. तर यांनी आपल्याला थोडक्यात इथे मंदिर कसं झालं तर त्याची थोडीशी आपल्याला माहिती सांगितली आहे. आणि आधी असं नव्हतं, आधी छोटं होतं वाटतं, आताही बांधकाम झालं आहे ना?
फक्त हे आहे ना इकडले आहे ना, इकडले द्वारकामाई होतं फक्त.
Okay okay okay.
आणि हे एक सव्वा वर्ष झालेले हे बांधलेले आहे आता.
हो हो हो. खूप सुंदर असं काम झालेलं आहे इथे. तर तुम्ही देखील येऊ शकता. मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. नारायणगावमध्ये कोणता हायवे हा?
हा, हे आपलं नाशिक हायवे.
हां, नाशिक हायवेलाच बाजूलाच आहे आपलं हे द्वारकामाई साईबाबांचं मंदिर आहे. तर तुम्ही देखील नक्की आवश्यक एकदा भेट द्या. आणि खूप सुंदर असं एकदम प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर, एकदम शांत वाटतंय. आणि खूप छान आहे. बाकी स्वच्छता वगैरे पण एक नंबर आहे, सगळं एकदम चांगलं आहे.
हो हो हो,
तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत आपण साईबाबाचं मंदिर दाखवलं आहे आणि तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच आपल्या छान छान व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
ओके
तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.
Okay okay.